नमस्कार, शिव रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आता सध्या थंडीचे दिवस चालू आहेत आणि भरपूर अशा सगळीकडे शेतामध्ये तुरीच्या शेंगासुद्धा आलेल्या आहेत. तर चला म्हणलं आज आपण तुरीच्या शेंगाची भाजी बनवूया. याला तुम्ही भाजी किंवा आमटीसुद्धा म्हणू शकतात. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. एकदम अशी खमंग अशी ही आमटी लागते. तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत, कशासोबतही ही आमटी खाऊ शकतात. तर चला सुरुवात करूया. तर इथे मी हे तुरीचे दाणे मी असे सोलून घेतलेले आहेत. आता आपल्याला इथे ही भाजी बनवण्यासाठी वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी बघा इथे मी पाच सहा मिरच्या थोड्याशा कट करून घेतल्या आहेत, त्याला तोडू नयेत म्हणून, आणि एक मोठा चिरलेला कांदा टाकलेला आहे. आमटी किंवा भा म्हणलं तरी कांदा येतो आणि तुरीच्या दाण्याची भाजी करायची म्हणलं तरीसुद्धा हा कांदा टाकून जर वाटण केलं तर एकदम छान अशी टेस्टसुद्धा येते आणि मस्त अशी दाटसर आपला भाजीचा रस्सासुद्धा बनवून तयार होतो. तर बघा इथे मी चांगला असा कांदा तेलामध्ये परतून घेतला आहे. आता याच्यामध्ये मी परत आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहेत, ते सुद्धा चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. नंतर आता हे पूर्ण कांदा आणि मिरच्या मी काढून घेतला आहे आणि आता आपल्याला हे तुरीचे दाणेसुद्धा थोडंसं तेल टाकून दोन तीन मिनिटं चांगलं परतून घ्यायचे आहेत. तुम्हीसुद्धा अशी ह्या तुरीच्या दाण्याची भाजी करून खात असाल तर नक्की सांगा आणि नसली खाल्ली तरीसुद्धा एकदा नक्की करून बघा, खरंच खूप छान अशी ही भाजी लागते. तर बघा इथे तीन चार मिनिटं हे चांगले दाणे मी इथे परतून घेतले आहेत. आता आपल्याला ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर थोडीशी अद्रक घातली आणि कोथिंबीर करून आपल्याला हे मिरच्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर याची चांगली पेस्ट बनवून झाली की आपल्याला आता हे तुरीचे दाणेसुद्धा थोडेसे असे आबडधोबड मिक्सरच्या भांड्यातून काढायचे आहेत. एकदम अशी बारीक पेस्ट करायची नाही, थोडेसे आपल्याला हे मोठेच ठेवायचे आहेत. आता आपण लगेच भाजीला फोडणी देऊन घेऊया. परत त्याच पॅनमध्ये मी इथे भाजीला तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी टाकली आणि अर्धा चमचा आपल्याला इथे जिरे टाकून घ्यायचे आहेत. आणि आपण जो आता हे हिरव्या मिरच्याचं वाटण तयार केलेलं आहे ते आपल्याला लगेच इथे तेलामध्ये या टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं एक अर्धा एक मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे.
तुम्ही जर shivrecipe या चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि ही तुरीच्या दाण्याची आमटी कशी वाटली ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. आता आपलं हे वाटण चांगलं परतून झालं की याच्यामध्ये आपण हे तुरीचे दाणे बारीक करून घेतलेले आहेत ते सुद्धा परत एक दोन मिनिटं परतून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये आपण जेवढं लागणार आहे तेवढं पाणी टाकायचं आहे. तर आपल्याला कधी भाजीला पाणी टाकताना पाणी गरमच टाकायचं आहे, त्याच्यामुळे भाजीची आपल्या प्रोसेस अजिबात थांबत नाही. तर आपल्याला इथे भाजीसाठी गरमच पाणी वापरायचं आहे. आता नंतर वरून चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मस्त अशी झणझणीत खमंग आपली तुरीच्या दाण्याची भाजी तयार झालेली आहे. परत एकदा वरतून भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि चांगली याला छान अशी एक ते दोन मिनिटं उकळी काढून घ्यायची आणि मस्त अशी आपली इथे आमटी तयार झालेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. Thank you.